महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे सध्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. विदर्भातील बुलढाण्यातील शेगावमध्ये राज ठाकरे यांनी संतश्रेष्ठ गजानन महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत अमित ठाकरे, विठ्ठल लोखंडकर हेही उपस्थित होते. पाच तख्त साहिब गुरुद्वाराच्या दर्शनासाठी नांदेड येथून 1500 भाविकांना घेऊन विशेष रेल्वे रवाना झाली. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रवनीत सिंह यांनी या विशेष रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला. जळगावच्या दापोरी गावाजवळ नागझरी येथील गिरणा नदीपात्रात ट्रॅक्टरसह चालक वाहून गेल्याची घटना घडली. गेल्या 8 दिवसांपासून जळगावमध्ये पावसाचा जोर पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगरमधील सिडको वाळूज महानगरातील एका घरावर संततधार पावसामुळे जुनाट वटवृक्ष कोसळण्याची दुर्घटना घडली. सुदैवाने घरातील सदस्य वेळीच घराबाहेर पडल्याने बचावले. नांदेड शहरातील एका नामांकित हॉटेलवर पोलिसांनी धाड टाकून जुगार खेळताना 9 जणांना अटक केली. त्यांच्याकडून 1,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण यांनी या कारवाईची माहिती दिली. भावी नव्हे तर फिक्स आमदारच अशा आशयाचे युवा नेते युगेंद्र पवार यांचे बॅनर बारामतीत झळकले आहेत. सध्या या बॅनरचीच सर्वत्र चर्चा होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छत्रपती संभाजीनगर विमानतळावर आगमन होण्यापूर्वी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विमानतळाबाहेर काळ्या फिती लावून आंदोलन केले. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झाले. छत्रपती संभाजीनगरमधील सोयगाव तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वेताळवाडी आणि धिंगापूर धरण ओव्हरफ्लो झालं आहे. इतर 9 धरणांच्या पाणीसाठ्यातही वाढ झाली आहे. त्यामुळे 87 गावांचा पाणीप्रश्न मिटला आहे. नंदुरबारमध्ये पावसाचा जोर वाढला असून ठिकठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचलं आहे. नळवा रस्ता परिसरातील रेल्वे बोगद्याखाली पाणी साचल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. धुळे येथील बाळापूर फागणे गावालगतच्या पुलावर अज्ञात वाहनाच्या धुळे येथील बाळापूर फागणे गावालगतच्या पुलावर अज्ञात वाहनाच्या धडकेने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील मोतीनाला पुलावर हा अपघात झाला.